कळंब शहरामध्ये अतिशय धक्कादायक अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. आज सकाळीच एका महिला बँक कर्मचाऱ्याने आपल्या बँकेमध्येच या ठिकाणी गळफास घेऊन आपलं जीवन संपवल्याची घटना या ठिकाणी समोर आली आहे आणि त्यामुळे संपूर्ण कळंब शहर असेल किंवा त्यांचं गाव असेल, या सगळ्या परिसरामध्ये आता हळहळ व्यक्त केली जाते. एकंदरीतच घटनेविषयी या सविस्तर माहिती अशी काही हाती आलेली नाहीये. याचं कारणही नेमकं काही समजू शकलेलं नाही. मात्र सकाळच्या वेळेमध्ये त्यांना त्यांच्या पतीने या ठिकाणी बँकेमध्ये सोडलं, पिग्मी भरण्यासाठी आले होते आणि त्यानंतर ही सगळी घटना त्या ठिकाणी समोर उघडकीस आलेली होती. पतसंस्थेच्याच शौचालयामध्ये, बाथरूममध्ये या ठिकाणी ही गळफास घेऊन आपलं जीवन संपवलेलं आहे त्या बँक कर्मचाऱ्याने, महिला बँक कर्मचाऱ्याने. याविषयी काय असू शकतं कारण यामागं किंवा काय होतं याबाबत अजूनही स्पष्टता नाही. मात्र ज्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी ती फाशी सोडवण्यात आली आणि त्यांना कळंब येथील उपजिल्हा रुग्णालयात आणलं गेलं, त्यावेळेस डॉक्टरांकडून त्यांना मयत घोषित करण्यात आलेला आहे आणि काही वेळापूर्वीच आता काही क्षणापूर्वी त्यांचं पार्थिव हे त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी त्यांच्या नातेवाईकांनी घेऊन गेलेले आहेत. एकंदरीतच ही सगळी घटना पाहिली ना तर अतिशय वेदनादायी अशी ही घटना आहे. खरं पाहिलं तर काही वेळापूर्वी या ठिकाणी सगळे नातेवाईक जमलेले होते, त्यांचे घरचे होते, त्यांचा अक्षरशः जो काही आरडाओरडा होता, त्यांच्या जी काही वेदना होत्या ना, ते अक्षरशः मनाला हादरवून टाकणाऱ्या होत्या. या ठिकाणी ही जी काही घटना घडली आहे ते एका महिलेचंच आयुष्य नाही तर तिच्या अख्ख्या कुटुंबाचाच आधार या ठिकाणी या सगळ्या घरच्यांनी गमावलेला आहे. त्यांना दोन छोटे छोटे मुलं आहेत, एक मुलगी आहे, एक मुलगा आहे. मुलगा देखील सातवीला असल्याचं समजतंय, मुलगी देखील त्यापेक्षा छोटीशी आहे. आणि सकाळीच त्यांच्या घरी येऊन त्यांनी या मुलीच्या बाबतीत, या मुलीच्या भविष्याच्या बाबतीत देखील चर्चा केली होती ना, म्हणजे त्यांच्या नवऱ्यासोबत. आणि त्यानंतर काही वेळातच ह्या सगळ्या घटना या ठिकाणी घडतायत. त्या महिलेनं आपलं गळफास घेऊन त्या ठिकाणी जीवन संपवलंय. ही अतिशय वेदनादायी घटना आहे. नातेवाईकांसाठी असेल किंवा घरच्यांसाठी देखील हा दुःखाचा डोंगर कोसळलेला म्हणावा लागेल. आणि अशा घटना नेमकं का घडली, आता यामागं मुख्य कारण काय होतं, त्या बँकेमध्ये का घेतली गेली ती गळफास, यामध्ये नेमकं अजून काही अँगल होता का, या सगळ्या दृष्टीनं आता पोलीस तपास करतीलच किंवा पोलिसांकडून काय पुढे तपास होतोय याकडे देखील लक्ष राहणार आहे.